मढ्या विठोबा नाव जरा ऐकायला वेगळंच वाटतंय ना? हे नाव आहे पुण्यातल्या अलका टॉकीज चौकातल्या पुरातन विठ्ठल मंदिराचं. लकडी पुलाला लागूनच असलेल्या या मंदिराचा संबंध खूप साऱ्या क्रांतिकारकांशी राहिलाय. नमस्कार, मी Dinesh Navle. या मंदिराचं नाव मढ्या विठोबा कसं, त्याचा इतिहास काय व अशीच आणखीनही दुर्मिळ माहिती जाणून घ्या या व्हिडिओमधून.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं पुण्यातल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा परतीचा पुण्यातला मुक्काम पाहिला. या व्हिडिओमध्ये आपण अलका टॉकीज चौकातल्या लकडी पुलाच्या बाजूचं जे विठ्ठल मंदिर आहे, पुरातन विठ्ठल मंदिर, त्या विठ्ठल मंदिरातल्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेणार आहोत आणि त्यासोबतच या मंदिराची ऐतिहासिक माहिती जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या पेजला नक्की फॉलो करा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रसिद्ध अलका टॉकीज चौकात आलो व आधी लांबूनच मंदिर पाहिलं. पुण्यातल्या महत्त्वाच्या चौकांपैकी हा एक चौक. महत्त्वाच्या घडामोडी जसं की गणपती विसर्जन मिरवणुका, पालख्यांचं आगमन व असं बरंच काही या चौकाला अनुभवायचं नशीब लाभलंय. लक्ष्मी, कुमठेकर, केळकर, टिळक, लाल बहादूर शास्त्री रस्ता असे महत्त्वाचे रस्ते या चौकात येऊन पुढे लकडी पुलाला जाऊन मिळतात. लांबूनच जुनं कौलारू बांधकाम पद्धतीचं मंदिर व त्याचा कळस सहज लक्ष वेधून घेतोय. चौकातून आता मंदिराजवळ आलो. जवळून मंदिर आणखी स्पष्टपणे दिसतंय. सुमारे 200 ते 250 वर्षांहूनचा अधिकचा काळ या मंदिराला लोटला आहे. मंदिरावर देवस्थानाचा नामफलक बसवलाय. सुरुवातीला जुन्या लाकडी बांधकाम पद्धतीचं प्रवेशद्वार दिसलं. मुख्य प्रवेशद्वारामधून मंदिरात प्रवेश केला. प्रवेश केल्या केल्या मधोमध मुख्य गाभाऱ्यासमोर एका उंचीवर श्री विष्णूंचं वाहन गरुड आहे. आपल्या आराध्यासमोर विनम्र भावाने हात जोडून आहेत. प्रवेश केल्यावर सुरुवातीला दोन बाजूंच्या भिंतीवर संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराजांचे फोटो लावलेत. प्रशस्त सभामंडप दोन बाजूंना खूप साऱ्या जुन्या सागवानी लाकडांवर पेललाय. सभामंडपातून मुख्य गाभाऱ्यात दर्शनासाठी निघालो. पुढे आल्यावर गाभाऱ्यात प्रवेश करण्याआधी डाव्या हाताला अनुक्रमे श्री राधाकृष्ण, खंडोबा व दुर्गा मातेच्या मूर्ती आहेत. तर उजव्या हाताला श्री दत्तगुरू, हनुमान व रामकृष्ण सीतेसोबतच हनुमानांच्या मूर्ती आहेत.
सुरुवातीला नक्षीदार महिरपी कमानी व जुने खांब दिसले. चार पायऱ्या चढून गाभाऱ्याबाहेर आलो. गाभाऱ्याबाहेर डाव्या हाताच्या चौथऱ्यावर चार मुखवटे आहेत. हे मुखवटे कोणते ते तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. उजव्या हाताच्या चौथऱ्यावर अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे. गाभाऱ्याबाहेर मधोमध कासव आहे. गाभाऱ्याचं प्रवेशद्वार चांदीचं आहे. त्यावर विविध नक्षीदार कलाकुसरी केली आहे. उंबरठ्यावर कीर्तिमुख आहे. वर गणपती बाप्पांची देवी शारदेसोबतची मूर्ती आहे, जी मंडईच्या गणेश मूर्तीशी साधर्म्य साधणारी आहे. तिथून मग मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केला. प्रवेश करताच गाभाऱ्यात खाली मधोमध शिवपिंड व त्यासमोर नंदी आहे. मूळ शिवपिंड दगडी असून त्यावर पितळी आवरण बसवलंय. तसंच नंदी सुद्धा एका दगडावर विराजमान आहेत. त्यांची घडण सुद्धा पितळी आहे. गाभाऱ्यात मागे चौथऱ्यावर शुभ्र चांदीच्या मखरात मधोमध सावळ्या विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती विराजमान आहे. चांदीच्या मखराला सुंदर कलाकुसरी केली आहे. वर बसवलेल्या दिव्याच्या प्रकाशामुळे मखर व विठ्ठल रुक्मिणींचं तेज आणखी वाढलंय. मूर्त्यांना व मखराला हार फुलांनी सजवल्यामुळे सौंदर्यात आणखी भर पडलीय. प्रवेश केल्यावर आधी महादेवांचं दर्शन घेतलं. गाभाऱ्यातल्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं.
या मंदिराला जरी लकडी पूल विठोबा मंदिर म्हणून सर्व ओळखत असले तरी त्याचं आणखीन एक नाव आहे आणि ते म्हणजे मढ्या विठोबा. मंदिराचं हे असं वेगळं नाव का आहे? त्यामागची गोष्ट अशी की पेशव्यांच्या आमदानीतील झाशीचे धनिक ज्योतिपंत बुवा महाभागवत यांनी संकल्प केलेला की ते 108 मंदिरं बांधतील आणि त्यांनी त्या संकल्पादरम्यान बांधलेल्या 108 मंदिरांपैकी हे मढ्या विठोबाचं मंदिर. इथून अगदी जवळच पुण्यातली आत्ताची वैकुंठ स्मशानभूमी आहे. पूर्वी पुण्यात स्मशानभूमी नसल्यामुळे तेव्हा दूरवरून लोक इथे घाटावर अंत्ययात्रेला यायचे. त्यावेळी इथल्या वडाच्या झाडाखाली म्हणजेच देवळाच्या आवारात विसावा घ्यायचे. म्हणूनच या विठोबाला मढ्या विठोबा असं नाव पडलं. या मंदिरात बऱ्याच ऐतिहासिक घटना घडल्यात. त्यापैकी एक म्हणजेच रँडच्या खुनाचा कट चापेकर बंधूंनी याच मंदिरात रचला होता. पंडित भीमसेन जोशी सुद्धा या मंदिरात अनेकदा तासनतास रियाज करायचे. डॉक्टर शा ग महाजन लिखित पुणे शहरातील मंदिरं या पुस्तकातील माहितीनुसार पेशव्यांकडून या मंदिराला नंदादीपासाठी वार्षिक 38 रुपये देण्यात यायचे. मात्र 1939 पासून ही देणगी बंद करण्यात आली, कारण या मंदिरात सूटबूट घातलेल्या गणपतीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली होती. पुढे काही वर्षांनंतर ती मूर्ती मंदिरातून काढून टाकण्यात आली होती. पूर्वी या मंदिराचे आवार खूपच प्रशस्त होते. मंदिराच्या आवारात एक भलं मोठं वडाचं झाड व बऱ्याच गोष्टी होत्या. मात्र काळाच्या ओघात आणि रस्ता रुंदीकरणात त्या नष्ट झाल्या. दर्शन करून बाहेर येऊन डाव्या हाताने मंदिराबाहेर आलो व तिथून मंदिराच्या मागे जाऊ लागलो. मागून तीन भागात विभागलेला मंदिराचा कळस दिसतोय. मंदिराच्या मागे नवग्रह मंदिर आहे. आता उजव्या हाताला आलो, जिथे काळभैरव मंदिराचा फलक दिसला. काही पायऱ्या उतरून मंदिराकडे जाता येतं. मंदिरापर्यंत जाण्याच्या वाटेवर झाडांच्या कुंड्या ठेवल्यात. पायऱ्या उतरून आल्यावर डाव्या हाताला छोटंसं खुलं मंदिर दिसलं. कदाचित या जागेचं नव्याने नूतनीकरण होतंय. मंदिरात एका चौथऱ्यावर काळभैरवाची मूर्ती आहे. मंदिराच्या बाजूला छोटीशी पण सुंदर हिरवीगार वनराई आहे. मागून नदीकाठ व लकडी पूल दिसतोय.
आता मंदिराबाहेर आलो. रस्त्याला लागूनच हे मंदिर आहे. लकडी पूल संपताच डेक्कन साईडला पुणे मेट्रो जाताना दिसते. आता दुपारची वेळ आहे म्हणून, नाहीतर संध्याकाळी हा चौक गाड्यांनी फारच गजबजलेला असतो. सर्वच चौकांतून गाड्यांचा भडीमार इथे होत असतो. मंदिराच्या डाव्या बाजूला काही पावलांवरच अलका टॉकीज आहे, ज्यावरून या चौकाचं नाव पडले.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अलका टॉकीज चौकातलं लकडी पुलाच्या बाजूचं पुरातन विठ्ठल मंदिर पाहिलं. त्या विठ्ठल मंदिरात दर्शन घेतलं आणि तिकडची काही माहिती जाणून घेतली. हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
पुढच्या व्हिडिओमध्ये नारायणपेठेतला निघोजकर वाडा व निघोजकर मंगल कार्यालय पाहणार आहोत. हे पुण्यातलं सर्वात जुनं मंगल कार्यालय, त्याविषयीची अधिक माहिती जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून.